मार्बल कोटिंग मध्ये आहे ते सगळे. हे 10 वर्ष तरी पीस खराब होणार नाही. हे सगळे खणांच्या साड्या आहेत, तुम्हाला 300 ते 400च्या रेंज मध्ये तुम्हाला मिळू शकतात. तुळजापूरची आई आहे, अंबाबाईचा आहे. याच्या
किती सुंदर असं काम केलेलं आहे मुखवट्याला, बघू शकतात.
पॅन्ट 100 रुपये.
अच्छा, असं कळसावर ठेवायला साठी स्टँड सुद्धा आहे त्यांच्याकडे.
ही फायबर कोटिंग मध्ये आहे, ही तुम्हाला 800च्या रेंज मध्ये बसेल. अख्खे सेट हवे असतील सगळं दागिने वगैरे फेस, हे 300च्या रेंज मध्ये फुल येणार सेट, 300च्या रेंज मध्ये येणार.
अच्छा अच्छा, 300 रुपयामध्ये का असं पूर्ण?
हे बघा, हे पण आहेत, हे मार्बल कोटिंग मध्ये आहे. हे कमीत घ्यायला गेलात तर हे प्लास्टिक कोटेड मध्ये आहे, हे 100 रुपयाचं येणार तुम्हाला आहे. याच्यामध्ये 4 कलर येतील.
ओके,
हा, स्किनी मध्ये आपल्याकडे मार्बल मध्ये तुम्हाला थोडं कॉस्टली जाणार, पण फायबर मध्ये तुम्हाला 450च्या रेंज मध्ये. तुळजापूर
जगदंबेचा आहे. अच्छा, हे कितीला आहे?
हे 400च्या रेंज मध्ये.
हे पण 400 ला आहे.
खण, हा खण पण 6 कलर आहेत. त्यानंतर हे पण आहे 9 नंबर, हे 450च्या, याच्यात पण 6 कलर मिळणार तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये कमी 9 नंबर मध्ये पाहिजे तर असं हे 250च्या रेंज, हे 50च्या रेंज मध्ये कुशी मिळेल.
ओके, अच्छा अच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच margshirsh महिना चालू होणार आहे आणि margshirsh गुरुवारची तुमची खरेदी झाली नसेल तर तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण devichemukhvate, तसंच देवीसाठी लागणाऱ्या साड्या आणि अलंकार असं बरंच काही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे यायचं कसं ते तुम्हाला मी सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर फुल मार्केट आहे. फुल मार्केट कडून खाण्याकडे यायचंय आणि डिपार्टमेंट स्टोअर आहे, Dadar Dipartment Store आहे. त्याच्या अपोजिट साईडला मिलन स्टील म्हणून शॉप आहे, त्याच्या खालीचा स्टॉल आहे. चला, नमस्कार दादा,
नमस्कार, बोला.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
इकडे यायचे तर तुम्हाला दादर वेस्टला यायचं. आपलं कबूतरखाना आहे, कबूतरखाना प्रॉपर इकडे नियर बाय फेमसच आहे कबूतरखाना. आणि एक्झॅक्ट डिपार्टमेंट स्टोअर आहे, त्याच्या अपोजिटला हे माझं शॉप आहे. आणि राजेश हँडलूम म्हणून हे माझं फेमस आहे इकडे. माझं नाव म्हणजे मी इकडे पूर्वीपासूनच आहे इकडे. तर तुम्हाला असंख्य याच्यामध्ये काही margshirshचे काही कपडे किंवा फेसेस काही हवे असेल तर तुम्हाला प्रत्येक वेगवेगळे मार्बल कोटिंगमध्ये, फायबर कोटिंगमध्ये सगळे फेसेस माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला मिळतील इकडे. हे बघा, हे आहे ज्योतिबाचा आहे हा असा.
अच्छा, छान आहेत मुखवटे, बघू शकतात.
हा हा, हा 1500ला येणार तुम्हाला.
कसं आहे दादा हा? 1500ला.
हा, आणि मार्बल कोटिंग मध्ये आहे ते सगळे. हे 10 वर्ष तरी पीस खराब होणार नाही.
ओके.
हा, त्यानंतर हे काय आदिती म्हणून, हा 2100चा आहे.
2100चा.
हा, हा पण वस्तू तुम्हाला मार्बल कोटिंग मध्ये देणार, पूर्ण डायमंड वर्क आहे. हा पण खराब न होणार आहे.
अच्छा.
हे तुळजापूरची आई आहे, अंबाबाईचा आहे. याच्यामध्ये प्लेन पण आहे, हा 750 पर्यंत येईल. आणि त्याच्यामध्ये थोडा वर्क मध्ये पाहिजे तर वर्क मध्येही भेटेल, डायमंड वर्क आहे, तो तुम्हाला 1200-1300च्या रेंज मध्ये जाईल.
ओके.
त्यानंतर हे बघा, हे पण आहे, ही साऊथची श्रीदेवी आहे.
अच्छा.
हे पण डायमंड वर्क मध्ये आहे, हे 1800च्या रेंज मध्ये येईल.
आणि सुंदर असं काम केलेलं आहे मुखवट्याला, बघू शकतात.
ही पद्मावती आहे साऊथची, ही पण 1800च्या रेंज मध्ये तुम्हाला बसेल.
ओके. 1800च्या.
हा, पूर्ण मार्बल कोटिंग आहे, डायमंड वर्क असल्यामुळे थोडं कॉस्टली जाते.
बर. अच्छा.
आणि ही बघा, ही आपली रेग्युलर ही फायबर कोटिंग मध्ये आहे, ही तुम्हाला 800च्या रेंज मध्ये बसेल. याच्यामध्ये दोन क्वालिटी आहेत माझ्याकडे.
ओके.
हे बघा, त्याच्यामध्ये कमीत कमी पण पाहिजे तर ही तुम्हाला 400च्या रेंज मध्ये पण येईल.
अच्छा, ही कमी रेंज मध्ये.
हा, एकविरा आईची आहे ही, ही 400च्या रेंज मध्ये बसेल. म्हणजे असे वेगवेगळे आहेत माझ्याकडे. हे पण आहे बालाजीच्या भूमिकेमध्ये, ही पण आहे, ही 1800च्या रेंज मध्ये बसेल. पूर्ण मार्बल कोटिंग डायमंड वर्क आहे.
अच्छा.
हा,
आणि सुंदर मुखवटे आहे तुम्हाला इथे पाहायला मिळतात त्या स्टॉलवर, बघू शकता.
त्याच्यामध्ये छोट्यामध्ये महालक्ष्मी पाहिजे, हे बघा, हे पण आहेत. हे मार्बल कोटिंग मध्ये आहे, हे 300च्या रेंज मध्ये येईल.
अच्छा. हे 300च्या रेंज मध्ये.
हा, आणि याच्यामध्ये फायबर कोटिंग मध्ये गेलात तर तुम्हाला 150च्या रेंज मध्ये येतील.
हे फायबर मध्ये आहेत.
हे फायबर मध्ये आहेत, हे 150चे आहे.
150 मध्ये आहे.
साध्यात साधे कमीत घ्यायला गेलात तर हे प्लास्टिक कोटेड मध्ये आहे, हे 100 रुपयाचं येणार तुम्हाला, कमी रेंज मध्ये 100 मध्ये.
अच्छा, कमी रेंज मध्ये हवे असतील ते देखील आहे 100 रुपयाच्या रेंज मध्ये.
साड्यामध्ये जर हवे असेल तर असे आहेत, हे सगळे खणांच्या साड्या आहेत, तुम्हाला 300 ते 400च्या रेंज मध्ये तुम्हाला मिळू शकतात.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना आपल्याला?
हो, कलर 4-4 कलर, प्रत्येक पॅटर्न मध्ये 4 कलर येणार.
ओके.
त्यानंतर ही महालक्ष्मीची आहे, याच्यामध्ये 4 कलर येतील.
ओके.
हे 450चे,
आणि ही कशी आहे?
ही 400च्याच रेंज मध्ये येणार.
400 मध्ये.
हो, 400 450 ह्या रेंज मध्येच माझ्याकडे अवेलेबल आहे.
शकतात.
आणि याच्याहून पण आणखी कमी 200-250च्या रेंज मध्ये पाहिजे तर असे तुम्हाला हे बघा, हे 150-200च्या रेंज मध्ये असं येणार.
अच्छा.
हे 100च्या रेंज मध्ये येतील.
अच्छा. हे 100च्या रेंज मधले छोटे आहेत, त्याच्यामध्ये कलर्स आहेत, 6 कलर्स मिळतील याच्यामध्ये.
हा, हे 100च्या रेंज मध्ये आहेत. कलर 6-6 कलर प्रत्येक येणार.
त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, बघू शकता.
ओके,
हे असे हवे असतील तर हे सुद्धा मिळतील प्लेन मध्ये आणि असं वर्क असलेले.
हे बघा, हे पण स्किन मध्ये पण हवे असेल कमी रेंज मध्ये, फायबर मध्ये आहेत. ही 450च्या रेंज मध्ये आहे महालक्ष्मी. स्किनी आहे.
450 मध्ये.
हा, स्किनी मध्ये आपल्याकडे मार्बल मध्ये तुम्हाला थोडं कॉस्टली जाणार, पण फायबर मध्ये तुम्हाला 450च्या रेंज मध्ये.
आणि सुंदर आहे रूप देवीचं, बघू शकतात. आणि वर्क केलेलं आहे त्यामुळे थोडेसे कॉस्टली जातात हे मुखवटे, पण दिसायला खूप सुंदर आहेत.
आणि पूर्ण तुम्ही म्हणजे 5 वर्षाच्या वर ते जाणार, तुम्हाला पैसे तुमचे वसूल होणार, असं हे नाही, निदान टिकणार ते.
अच्छा, 5 वर्ष तरी निदान टिकतील ते. ओके.
साड्यांमध्ये बघा, बहुतेक पॅटर्न आहेत माझ्याकडे, बरेच पॅटर्न मिळतील तुम्हाला.
आणि हा देखील सुंदर पॅटर्न आहे. ह्या पॅटर्नला काय नाव आहे का?
हे महालक्ष्मीच आहे.
अच्छा.
हो, त्यांच्या वेगवेगळ्या पॅटर्न साड्या येतात, पण महालक्ष्मीचेच येणार जेमतेम.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सुंदर आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील, बघू शकता.
रेणुकाचा 1400चा आहे, त्याच्यामध्ये 2 आहे, हा एक आहे आणि तो सेकंड वन आहे बघा, ते 2 आहेत पॅटर्न.
छान छान असे कलर्स मिळतील,
हा, मार्बल कोटिंग मध्ये येणार आहे.
सुंदर सुंदर कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि याची काय रेंज आहे दादा?
ही 400च्या आसपास येणार, बघून घ्या ना.
400. त्याच्यामध्ये 2 रंग येतील. ह्याच्यामध्ये 2 रंग आहेत का?
4 कलर येणार, ग्रीन, रेड, ऑरेंज आणि पिंक.
4 कलर आहेत. आणि हा कितीला आहे?
हा 400च्या रेंज मध्ये आहे.
400 ला आहे.
खणांचे जेमतेम 400च्या रेंज मध्ये बसणार तुम्हाला.
ओके. तसं हे देखील आहे पैठणीचं,
हे पण आहे, हे जगदंबेचं आहे, तुळजापूर.
जगदंबेचं आहे. अच्छा, हे कितीला आहे?
हे 400च्या रेंज मध्ये.
हे पण 400 ला आहे.
खण, हा खण कुठचेही घ्या, 400च्या रेंज मध्ये येणार.
आणि सुंदर सुंदर रंग आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता.
कलर आहेत.
छान कलर्स आहेत त्याच्यामध्ये. तसेच हे देखील आहेत, असे प्लेट्स केलेले आहेत. हे कितीला आहेत?
हे 450चे आहे. हे जरा साईजचा 9 नंबर साईज आहे, त्या हिशोबाने थोडी रेंज वाढणार.
450 ला. अच्छा, थोडी मोठी साईज आहे का?
हे एक आहे, हा हे एक आहे, हा हे 9 नंबर आहे.
ओके
हे पण आहे, ह्याच्यात पण 6 कलर आहेत. त्यानंतर हे पण आहे 9 नंबर, हे 450चे आहे. ह्याच्यात पण 6 कलर मिळणार तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये कमी 9 नंबर मध्ये पाहिजे तर असं हे 250च्या रेंज मध्ये असल्या टाईप येणार.
ओके. अच्छा, थोडं साधं हवं असेल तर 250च्या रेंज मध्ये.
हा, साधं पाहिजे तर हे 250च्या रेंज मध्ये.
आणि खूप सुंदर सुंदर रंग आहे त्याच्यामध्ये, बघू शकता.
आणि पूर्ण जर अख्खा सेट जर हवे असेल, हे बघा हे वरती दाखवा, अख्खे सेट हवे असतील सगळं दागिने वगैरे फेस, हे 300च्या रेंज मध्ये फुल येणार सेट, 300च्या रेंज मध्ये येणार, पूर्ण सेट येणार आहे.
अच्छा अच्छा, 300 रुपयामध्ये का? असं पूर्ण येणार सर्व, पूर्ण सेट येणार आहे. छान आहे. असं जर तुम्हाला वेगवेगळं घ्यायचं नसेल, एकत्र सगळं हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. फक्त 300 रुपयाला असे रेडी केलेले सेट पण आहेत त्यांच्याकडे.
तो 2200चा आहे, मार्बल कोटिंग, मार्बल कोटिंगच आहे, फक्त प्लेन आहे,
आणि मुखवट्यामध्ये खूप सुंदर सुंदर मुखवटे यांच्याकडे पाहायला मिळतील. बघू, साड्यांमध्ये पण खूप सारे व्हरायटी आहे यांच्याकडे, बघू शकता. खणामध्ये, पैठणीमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
मार्बल कोटिंग. हो, हा 950 आहे. थोडं थिकनेस. हे कुशी वगैरे पण आहेत, हे 50च्या रेंज मध्ये कुशी मिळेल.
अच्छा अच्छा, हे 50 रुपयाला आहेत.
हा, कानातले सेट पण आहे त्याच्याबरोबर,
अच्छा, 50 रुपयाच्या ठुसीमध्ये तुम्हाला याच्यामध्ये कानातले पण मिळतील.
सेट आहे.
बघू शकता, तसे ठुशी पण तुम्हाला 50 रुपयाला मिळतील.
हे मंगळसूत्र पण आहेत 50च्या रेंजमध्ये, 2200चं आहे, हे 50च्या रेंजमध्ये आहे.
असे मंगळसूत्र आहेत, 50 रुपयाला मंगळसूत्र आहेत. बघू शकतात, 50 रुपयाला असे मंगळसूत्र आहेत त्यांच्याकडे.
हे 50 रुपये. लक्ष्मी हार आहे 50 रुपये.
50 रुपयाला लक्ष्मी हार आहे असा, बघू शकतात.
त्याच्यामध्ये एक साईज छोटी घेणार तर 30 रुपयाला येणार. साईज येते त्याच्यात, ही 30 रुपयाला येणार.
अच्छा, ही 30 रुपयाला साईज आहे आणि मोठी आहे का? हा लांब आहे का?
हा, ती मोठी आहे आणि थोडी मोठी येणार.
ओके, ही 30 रुपयाला आणि हा 50 रुपयाला आहे. तसंच त्याची मोत्यांची ठुशी सुद्धा आहे त्यांच्याकडे.
हे पण 50 रुपये खुशी.
50 रुपयाला अशी मोत्यांची ठुशी आहे, बघू शकतात. आणि स्टँड कसे आहेत?
हे स्टँड आहेत, स्टँड 100 रुपये,
अच्छा, असं कळसावर ठेवायला साठी स्टँड सुद्धा आहे त्यांच्याकडे. याची रेंज किती सांगितली?
100 रुपये.
100 रुपये. स्टँडची रेंज 100 रुपये आहे. तसंच नथ पण आहे त्यांच्याकडे.
हो, ही नथ आहे 30 रुपये.
नथ कसे आहेत? अच्छा, ही मोत्याची नथ 30 रुपयाला आहे.
आणि डायमंड मध्ये घेणार तर 50 रुपये.
अच्छा, डायमंडची 50 रुपयाला आहे आणि ही 30 रुपयाला आहे. तसंच इयरिंग्स सुद्धा आहेत मोत्याचे, हे 30 रुपयाला आहेत.
30 रुपये पण.
असं बरंच काय काय ह्यांच्याकडे सुंदर सुंदर असं margshirsh गुरुवारसाठी लागणारं देवीचं पूर्ण सगळं टोटल साहित्य इथे तुम्हाला मिळणार आहे. देवीला सजवण्यासाठी लागतात ते अलंकार वगैरे सगळं मिळणार आहेत. तर असं सुंदर कलेक्शन घेण्यासाठी नक्की दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा.